करते. श्री गुरुचरित्र अध्याय चोवी चोवीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धीसी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी आम्हासी निरोपावे दातार. शिष्य शिष्यवचन परिसोनी सांगते झाले सिद्धमुनी. ऐक वस्ता नामकर्णी गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिमूर् त्रिविक्रम महामुनी जोका जोका होता कुमसी स्थानी. निंदा करी आपुले मनी दांभिक संन्यासी हा संन्यासी हा म्हणत. श्री गुरु म्हणती तये वेळी निघावे आजची तत्काळी. त्रिविक्रम भारती जवळी जाणे असे कुंभसीसी. ऐकोनी राजा संतोषला नाना अलंकार करिता झाला. हस्ती हस्ती अश्व पायदळा शृंगारिले तया तयेवेळी. समारंभ केला थोर आंदोळिकात बैसवी श्री गुरु. नाना परी वाजतरे गीतवाद्य सहित देखा. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया कुमसी ग्रामासी जाती. विक्रम त्रिविक्रम महायती करिता होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी नित्य करी भावेसी. स्थिर नव्हे तया दिवसी मानस मूर्ती नर नरकेसरीसी. बहुत काली आरा काली आराधिले कापा नरस नरसिंहे उपेक्षिले. तप फळ वृथा वृथा गेले म्हणून चित्ती मनात. इतके होता अवसरी श्री गुरु श्री गुरु ते देखिले दुरी. येत येत होते नदीतीरी मानसपूजेचे मूर्ती मूर्तिरूपे. सर्व दंड दंड दंडधारी तयात एकरूप नरहरी. भारती देखोनी विस्मय करी नमन करीत निघाला. साष्टांग साष्टांग नमोनी जाऊनी लागे श्री गुरुचरणी. सर्व चिरू चिरूपे झाला प्राणी दंडधारी यतिरूप. समस्त रूप ऐ ऐकेपरी दिसतात दंड दंडधारी. कवन लघु कवन कवन लघु कवन थोरी न कळे तया तया त्रिविक्रमा. भ्रमित झाला तये वेळी पुनरपी लागे चरणकमळी. ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्तीचा तू जगद्गुरु. न कळे तूच स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टोन. निजस्वरूप होऊन कृपा करणे स्वामिया कृपा करणे स्वामिया. तुझे स्वरूप अवलोकित अशक्य आम्हा गुरुनाथ. चर्प चर्म चर्मचक्षुर करुणी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वाभूती नृसिंह सरस्वती मूर्ती झाली झालीस यती. श्री नृसिंह सरस्वती समस्त यती एकरूप. कवना ते नमो आपणा कवनापुढे दावू करुणा. त्रयमूर्ती तुझी ओळखे खुना निजरूपे व्हावे स्वामिया. तप केले बहुत दिवसी पूजा केली तुझ मानसी. आजी आली गा फळासी मूर्ती साक्षात भे भेटत भेटलासी. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. उद्धार उद्धारावया आम्हासी दावी स्वरूप विश्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करी तो तापसी. श्री गुरुमूर्ती संतोषी झाली निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तये वेळी तिस तिस दिसो लागले सैन्य सकळी. तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरुनाथ भर भक्तवरद. श्री गुरु म्हणती तये यतीसी नित्य आम्हा निंदा करीसी. दंभ दंभ नाम ऐसी म्हणती तू मती मंदमती मतीने. या कारणे तुझ्यापाशी आलो तुझ्या भक्तीसी. पूजा करीसी तू मनासी श्री नृसिंह नृसिंह मूर्तीची. दंभ म्हणे कवने परी सांग आता सविस्तरी. तुझे मनी वसे हरी तोची एक निरोपिले. ऐकुनी श्री गुरुचे वचन यतीश्वर करी नमन. क्षमा करी सद्गुरु राणा अविद्या स्वरूप आपण ऐक. तू धा तू तारक विश्वासी त्रयमूर्ती अवतार तुची होसी. मज वेष्टुनी अज्ञानेसी माय मायरूप मायारूपे वर वर्तविसी. पूर्वी कथा ऐका श्रवणी महाभारती विस्तारोनी. दाविली रूप अर्जुनानयनी प्रसन्न होऊनी तयासी. जय जया जगद्गुरु जगद्गुरु तू तारक भवसागरू. त्रयमूर्तीचा अवतारू श्री नृसिंह सरस्वती. कृतार्थ झालो आजी आपण दर्शन झाले तुझे चरण. न करिता न करिता आम्हास प्रयत्न भेटला रक्त चिंतामणी. येणे परी श्री गुरुसी करी स्तोत्र बहुवसी. श्री गुरु श्री गुरुमूर्ती संतोषी संतोषी दिदला वर तये वेळी. श्री वर वर देती त्रिविक्रमासी रुष्लो तुझ्या भक्तीशी. तुझ सद्गती होईल भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ लाभेल परमार्थ होईल ईश्वरी ऐ ईश्वरी ऐक्यात. असे म्हणून श्री गुरुनाथ निघाले आपले निजस्थान. वर वर देऊनी भारता भारतीसी राही राहविले तेथे तुमके तुमसीसी. चरण लागे परियेसी आले मापुटी गाणगापुरास गाणगापुरास. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु श्री गुरु महिमा ऐसा ऐका. त्रयमूर्ती तोची देखा नर नर नररूपे वर्त वर्तवसे. ब्रह्मा विष्णू गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु गुरुची होय गिरिजा मुनी. वेदशास्त्रे पुराणे बोलता ते प्रसिद्ध. गंगाधराचा नंद नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून. भक्तिपूर्वक ऐती जन लाभे पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्र सारामृते परम कथा कल्पतरू नृसिंह सरस्वती प्रामुख्याने सिद्ध नामधारक संवाद संवादे त्रिविक्रम भारती विश्व विश्वपद दर्शन नाम चतुर्विंशोऽध्याय. श्री गुरु दत्तार्पणामस्तु. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरु गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धयोगी मुनी तोची तारक शिरोमणी. साक्षी येतसे अंतःकरणी बोधिल माते परमार्थ. तया त्रिविक्रमा भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षसी. पुढे कथा वर्तली कैसी ते निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. सांगता होय बहुकाळास साधारण सांगत असे. पुढे वर्तले अपूर्व ऐक ऐक शिष्या नामधारका. विदुरा नामधारक नामनगर एक होता राजा यवनवंशी. महाक्रूर महाद्वेषी सदा करी जीव जीवहिंसी. चर्चा करावी ब्राह्मणासी वेद म्हणावी म्हणवी आपणापुढे. विप्र विप्रासी म्हणे तो यवन जे का असती द्विज विद विद्वजन. आपुल्या सभेसी येऊन वेद सर्व सर्व म्हणावे. त्याते देईल द्रव्य बहुत सर्वांमध्ये मान्यवंत. जे कोण सांगतील वेदार्थ विशेष त्यासी पूजा करू. ऐसे ऐकोनी ज्ञानी जन नेनो म्हणती वेद आपण. जे कोण असती मातीहीन काक्षा करीती द्रव्यावरती. जाऊनी तया म्लेच्छापुढे वेदशास्त्रे वाचिती गाढे. म्लेच्छामनी असे पुढे ऐके एक अर्थ यज्ञ यज्ञकांडाचा. म्हणे म्हणे विप्र यज्ञ करी यज्ञ करीती पशुहत्या करणे करणे रीती. आम्हा म्लेच्छाने निंदिती पशु पशु वदती म्हणोनिया. येणे परी ब्राह्मणासी निंदा करी बहुवसी. योग्यता ज्या द्विजवरासी अपार द्रव्य होता देता होय. येणे परी वर्तमानी वर्तता वर्तत असता एके दिनी मंदभागी विप्र दोन्ही येऊनी भेटले रायासी रायासी. वेदशास्त्र अभिज्ञा अभिज्ञाती तीन वेद जाणो म्हणती. तया यवनापुढे कीर्ती आप आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी कोणी नाही आम्हा आम्हासरसी. वाद करावया वेदांसी नसती चारी राष्ट्रात. असती जरी तुझ्या नगरी त्वरित येथे पा पाचारी. आम्हा सवे वेदचारी चर्चा करावी त्या या त्या द्विजाशी. राजा म्हणे समस्तांसी चर्चा करा तुम्ही याशी. जे जिंकील तर तर्केसी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानीजन म्हणे म्हणू लागले त्या यवना लागून.